दे इकडं. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण चाललेलो आहोत बुरोंडीमधील परशुराम मंदिर येथे. तर संपूर्ण ब्लॉग पहा शेवटपर्यंत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या दापोलीमधील श्री परशुराम मंदिर येथे सगळ्यांनी नक्की विजिट करा. एक छानशी व्हिडिओ आहे. चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पकड म्हणे, फिरव आता कॅमेरा. फिरवलास? अरे भारी आहेस तू, तुला सांगायला लागत नाही. थोडे थोडे मधले मधले पार्ट घे, टर्निंग आला तर त्याच्या मागचा घे. असं हरवते जुळवते सात रंगाचे, ओ वल्लो रे नाकवा, ओ वल्लो रे रामा, आम्ही डोलकर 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 दर्याचा राजा. एक ला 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 ओ ला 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 बरसुनी गरजुनी साद रंगाची, यामनी बोलतो साद रंगाची. कृषी विद्यापीठ आहे सांग, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली. तर मंडळी, आता आपण कोकण कृषी विद्यापीठाच्या रोडने बुरोंडी मार्गस्थ होत आहोत. साद रंगाचे ओ मेरे केसरी के बघ दाखव. ला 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 तर मंडळी, आपण चाललोय श्रीदेव परशुराम भूमी येथे, ज्याचा एक स्टॅच्यू आहे मोठा, श्री परशुराम देवांचा एक मोठा पुतळा आहे पृथ्वीवरती, तो बघण्यासाठी आपण चाललोय. आणि खरंच फार सुंदर आहे तिथला व्ह्यू तो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा ब्लॉग. आपण बुरोंडी मार्गाने चाललोय. दापोलीमध्ये बुरोंडीमधून लेफ्ट मारल्यावरती पोलीस चौकी आहे, तिथून लेफ्ट मारायचा आणि त्या रोडने सरळ पुढे पुढे जात राहायचं. मग आपल्याला श्रीदेव परशुराम मंदिरकडे, परशुराम पुतळ्याकडे आपल्याला जाता येतं. तर मार्गस्थ आहोत आपण, हळूहळू गाडीने चाललोय, माझी बायको आणि मी. वरनं आला तू नाही भेटला.
तर हा संप डोल करे दर्याचा राजा हाय गोलीवाड्याचा. खांद्यावर हात ठेवलायस ना म्हणे, तो नीट ठेव.
हम्म.
हा हा हो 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 चिक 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 तरक तरक दुम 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 दम. घे. हा हा घे. तो तो साध रंगाची.
कुठे येते?
इथून आपल्याला लेफ्ट जायचंय मंडळी, दोन रस्ते येतात. बरं, तो थोडासा इकडचा रस्ता जाम खराब आहे. काही आतला रस्ता चांगला आहे, पण हा बेकार एकदम, म्हणजे थर्ड क्लास रस्ता आहे. समोर मस्जिद आहे, त्याच्यामुळे जरा रस्ता त्याने करायला पाहिजे आता. काय म्हणे,
मस्जिद आहे मग करायलाच पाहिजे.
ते येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतो. मग डेंजर अवस्था आहे इकडं रस्त्याची, पूर्ण लागली रस्त्याची. झाला पाहिजे काय म्हणे हा रस्ता. वर्षानुवर्षे जर रस्ते झाले नाहीत तर कशी प्रगती होणार रस्त्यांमुळे, बरोबर की नाही म्हणे? विषय कसा गंभीर आहे, पण आमची मणी खंबीर आहे. अबो दे इकडं माझ्याकडं दोन मिनिट. हो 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 हो. दुर्गादेवी नाट्य मंदिर. तर मंडळी आपण आता परशुराम मंदिर येथे पोहोचलेलो आहोत लगभग. बघा आता घे पकड. हो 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 हो, बहुत बहुत गर्दी है. ती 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 ती. तर मंडळी आपण आता आलेलो आहोत श्रीदेव परशुराम मंदिर, परशुराम भूमी येथे. तर इथे गाड्या सुद्धा भरपूर लागल्यात, बघू शकता तुम्ही. नंतर शॉर्ट्स व्हिडिओसाठी पण बनवूया म्हणे. किती वर्षांनी आलो नाही आपण म्हणे?
श्रीदेव परशुराम भूमी बुरोंडी येथील संपूर्ण व्लॉग मी यापुढे अपलोड करेन.
एकदा आलोय आपण असं.
तर मंडळी, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा.